भारतामध्ये अनेक रहस्यमयी मंदिरे आहेत. शिवाय आशिया खंडातील सर्वात मोठं कुंड मध्ये.
आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
मला आठवतच नाही.
आता मला माहित नाही.
स्वतःला नका घेऊ, मला घ्या ना.
धूम राक्षसाला मारण्यासाठी मळगंगेचा अवतार घेतला.
Like, share,
share and subscribe.
स्वागत आहे आपल्या नव्या यूट्यूब चॅनल the ट्रॅव्हलरमध्ये. आपण दर मंगळवारी आणि शनिवारी ट्रॅव्हलिंगचे, पर्यटनाचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर आपला चॅनल the ट्रॅव्हलरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
यांच्या चॅनलवर गेल्यावर माझ्या पण चॅनलला नक्की व्हिजिट करा.
चॅनलचं नाव सांगा.
माझा चॅनलचं नाव आहे दीपिका's डायरी आणि मी तिथे ब्लॉगिंग करत असते. तर
भारतामध्ये अनेक रहस्यमयी मंदिरे आहेत. शिवाय आशिया खंडातील सर्वात मोठं कुंड असे प्रसिद्ध झालेल्या एका सुंदर ठिकाणाला आपण आज ट्रॅव्हल करणार आहोत. हे ठिकाण लोहगाव विमानतळापासून शिरूर मार्गे 82 किलोमीटर तर पाबळ मार्गे साधारणतः 64 किलोमीटर अंतरावर आहे. हे या मंदिराचे प्रवेशद्वार असून आज आपल्यासोबत जे ट्रॅव्हलर्स आहेत ते आपल्या पुढे चाललेले आहेत. आपण थोड्या वेळाने त्यांची ओळख करून घेऊया. आज आपण मळगंगा देवीच्या दर्शनासोबतच रांजण खळगे पाहणार आहोत. रांजण खळगे तिथे ब्लॉग बनवताना झालेल्या मिस्टेक्स, चुका, त्यातून झालेल्या गमती जमती याही आपण ब्लॉगमध्ये ॲड करणार आहोत. यालाच बिहाइंड the scene असे म्हणतात. जसे की टीव्हीवर सिरियल पाहताना अधूनमधून ॲड येते, त्याचप्रमाणे या ब्लॉगमध्ये बिहाइंड the scenes टाकलेले आहेत. थोडक्यात मी असंच म्हणेल, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, म्हणजेच लवकरच तुम्हाला रांजण खळगेवर फुल ब्लॉग पाहायला मिळेल. याच ठिकाणी वास्तव्य करत आहेत म्हणून देवीचे या ठिकाणी तुम्हाला चिंचेचे मळे पाहायला मिळते.
हे ज्या अँगलने घेतात त्या अँगल.
सुरुवातीलाच आपलं डिस्कस झालेलं, भारतामध्ये अनेक रहस्यमयी मंदिरे आहेत, आदिमाया शक्तीचे आहेत, देवी देवतांचे आहेत, परंतु आज आपण अशाच एका मंदिराची माहिती घेणार आहोत ज्या ठिकाणी 33 कोटी देवांचा वास आहे. तर ते मंदिर आहे निघोज या गावातील मळगंगा देवीचं.
ह्या पुलामुळे जास्ती काय आकर्षक झालं.
ह्या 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 पुलामुळे आपण या मंदिराविषयी माहिती जाणून घेऊया. फार वर्षापूर्वी दैत्यांचा संहार केला होता आदिमाया शक्तीने. त्यानंतर धूम्राक्ष या नावाचा राक्षस यांनी देवीदेवांचा आशीर्वाद प्राप्त करून तेथील संतांना, गोरगरीब लोकांना त्रास देऊ लागला. एवढंच नव्हे तर त्यांनी स्वर्गावर आक्रमण केले आणि देवांनाही त्रास देऊ लागला. पॉटहोल.
हा, याला काय म्हणतात?
पॉटहोल्स.
पॉटहोल्स बोलतात ना. आणि काय खळगे. हा.
पॉट मराठीत.
त्यानंतर 33 कोटी देवांनी महादेवांना विनंती केली, आम्हाला या राक्षसापासून वाचवा. महादेवांनाही माहिती होते याचं मरण पुरुषाच्या हातून नाही आहे. पार्वती मातेचेही 9 अवतार होऊन गेलेले. त्यांनी सांगितलं मी येऊ शकत नाही, मी थकलेली. या चॅनलला मला वाटतं पहिले आवाज गेला असेल, मी परत चालू करतो कारण आवाज येत नाही ना लगेच. तर आपल्यासोबत आहेत. मग त्यावेळी महादेवांनी आपल्या जटेतील गंगेला अवतार घ्यायला सांगितला. म्हणून देवी गंगाने धूम राक्षसाला मारण्यासाठी मळगंगेचा अवतार घेतला. युद्धासाठी सोबत त्यांनी आपल्या 7 बहिणी म्हणजेच या कुंडमाऊली नवीन पाहुणे आहेत. तर तुम्हाला
स्वतःला नका घेऊ, मला घ्या ना.
घेतोय ना, असेल घेणार ना मग.
पाहुणा पाहुणा एवढाच येतोय.
धूम राक्षसाच्या विरुद्ध लढण्यासाठी देवीसोबत 33 कोटी देव होते. या युद्धात देवीने दिव्य बाण मारून धूम राक्षसाचा वध केला. युद्धानंतर देवी थकलेली होती, म्हणून देवीने निघोज याच गावी आपल्या बहिणीसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि तेच या ठिकाणी देवी मळगंगेचं मंदिर बनलेले आहे. देवीच्या सेवेसाठी 33 कोटी देव झाडे फुले या रूपात तेही ह्याच ठिकाणीच राहिलेले, म्हणून या ठिकाणी चिंचेचे बन पाहायला मिळते.
काय बोलतो त्याला?
आरती चालू होते.
मला आठवतच नाही.
आता मला माहित नाही काय चालू होते. म्हणजेच या मांड म्हणजेच त्या म्हणजेच या कुंडमाऊली असं मानले जाते. नवरात्रीच्या वेळी देवी कुंडावर जाते आणि त्यानंतर पुन्हा निगोस्थळी येते. म्हणून 6 महिन्याचे देवीचे वास्तव्य कुंडस्थळी आणि 6 महिने निगोस्थळी असते. म्हणून इथे पर्यटकांची वर्षभर. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
नाही, दोघांच्या चॅनलला लाईक, शेअर,
लाईक करा, शेअर अँड सबस्क्राईब.
आपल्या चॅनलचं नाव the traveller.
हिंडावं फिरावं मस्त मजेत जगावं.
सगळ्यांनी एकत्र बोला.
एका स्टोन मध्ये बोला ना. आपल्या चॅनलचं नाव the traveller.
हिंडावं फिरावं मस्त मजेत जगावे.
येस.